नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
का बा जी जिल्हा परिषद अं, पंचायत समिती जी अं, आरक्षण सोडत झाली, तर बा आपण एक अं, वैजापूर तालुक्यामधील वाकला वाकला हे गण आहे, तर या गणाची का बा परिचय असा आहे का बा का बा वैजापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे का बा गण म्हणून ओळखला जातो. या संदर्भात का बा आपलं नाव चर्चेत आहे, तर बघा आपली काय प्रतिक्रिया आहे? पहिला आपला परिचय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद आनंदराव जिवरख गेल्या सतरा वर्षापासून वाकला या गावी वैद्यकीय सेवा देतोय. सर्वप्रथम तर K,B न्यूजचे संदीप भाऊ गायके यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करल की एक सामान्य मतदार म्हणून या सगळ्या उमेदवारांच्या बहुगर्दीमध्ये त्यांनी माझ्यासारख्या एका समाजकार्यामध्ये गेल्या सतरा वर्षापासून आणि पिढी जातच सहभागी असलेल्या सामान्य मतदाराचं या ठिकाणी मत विचारात घेण्याचं त्यांनी ठरवलं. या ठिकाणी आपण सर्वांनी तर सर्वप्रथम हे लक्षात घेतलं पाहिजे की या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मग त्यात ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, खरं तर या स्थानिक स्वराज्य संस्थांचं काम हे सामान्य माणसाला, सामान्य जनतेला लोकप्रतिनिधींशी जोडणं आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सरकारशी जोडण्याचं काम या स्थानिक स्वराज्य संस्थांचं असतं. की जे काही गोरगरिबांचे प्रश्न असतील, स्थानिक प्रश्न असतील, जो तुम्ही महत्त्वाचा प्रश्न केला की पुढे होऊ घातलेल्या ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या जे काही निवडणुका आहेत, खरं तर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यावर प्रतिनिधित्व करून ती काही त्या प्रतिनिधीची जबाबदारी असते की ग्रामीण भागातील जनतेच्या ज्या काही महत्त्वाच्या अडीअडचणी आहेत, मग त्यात शिक्षण असेल, आरोग्य असेल, सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, या ज्या काही अडीअडचणी आहे या लोकप्रतिनिधींच्या मार्फत शासनापर्यंत पोहोचवणं आणि त्याचा पाठपुरावा करून त्या या मागण्या ज्या आहेत किंवा या ज्या काही अडचणी आहेत या सोडवण्याचं काम त्यांचं असतं. आपण जो सांगितलं की खरं तर आपल्या माध्यमातूनच मला आता समजलं की माझंही नाव या चर्चेत आहे म्हणून. सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर राजकारणाला जे ग्लॅमर प्राप्त झालेलं आहे, प्रत्येकाला असं वाटतं की मी सरपंच व्हावं, मी पंचायत समितीचा सदस्य व्हावं, सभापती व्हावं, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष व्हावं, किंबहुना आमदार, खासदार, आणि प्रत्येकाची स्वप्न ही मोठमोठ्या पदापर्यंत जाण्याची आहे. परंतु एक सामान्य नागरिक म्हणून, सामान्य मतदार म्हणून माझं मत असं आहे की ज्या कामासाठी या प्रतिनिधींना लोकांनी मत दिलेलं असतं, जी कामं करण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी, आणि त्यामुळे खरं तर पक्षाचे जे काही वरिष्ठ आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती असेल की लोकभावनेचा आदर करून जो व्यक्ती चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन आपण ज्याला म्हणू शकतो की जो लोकसेवा मग ती व्यवसायाच्या माध्यमातून असेल, आपल्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून असेल किंवा कुठलाही उद्योगधंदा नसताना, व्यवसाय नसताना, जसे काही आमचे मित्र आहे आमचे उपसरपंच पुंजारी बापू बडे, तर यांच्याकडं यांचा स्वतःचा हे व्यवसाय नाही किंवा मग कुठला उद्योगधंदाही ते करत नाही शेती व्यतिरिक्त, परंतु तरीही ट्वेंटी फोर बाय सेवन हे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी ते अग्रेसर असतात. त्यामुळं माझी एकच भावना असेल की जे काही आपल्याला स्थानिक जे प्रश्न सोडवायचे असतील, शिक्षणाच्या बाबतीतले असतील, रस्त्यांच्या बाबतीतले असतील, आरोग्याच्या बाबतीतले असतील किंवा मग सिंचनाच्या पाण्याच्या संदर्भातले असतील, तर हा जो दुवा मी अगोदरच सांगितलं की हा शासनाशी जोडणारा दुवा आहे. आणि आमचं वाकला हे जे गाव आहे, गटाचं गाव आहे, वैजापूर तालुक्यामध्ये तीन नंबरचं लोकसंख्या असलेलं आणि मतदारसंख्या असलेलं हे गाव आहे. आपण जर थोडासा इतिहास बघितला तर आतापर्यंत वाकल्यानी सगळ्याच पक्षांचे जे काही लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, यांच्या सर्वांवर भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि तेही निस्वार्थ प्रेम दिलेलं आहे. कारण आपण जर थोड्या मागचा जर बायोडाटा जर बघितला तर कुठल्याही कार्यकर्त्याने, कुठल्याही पदाधिकाऱ्याने कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, मग त्यात पंचायत समिती असेल किंवा मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा आणखी जे काही महत्वाची पद आहे, अपेक्षा न करता निस्वार्थपणे काम करण्याचं सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि सामान्य वाकलावासियांनी आतापर्यंत ते धोरण ठेवलेलं आहे. आपण जर म्हणाल की माझं वैयक्तिक मत, तर आपल्याला जर या स्थानिक समस्या जर सोडवायच्या असतील तर आपण गेल्या सहा वर्षापासून, सात वर्षापासून आपण जे अनुभवतोय, आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्या माध्यमातून वैजापूर तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत विकासाच्या माध्यमातून विकास जो असतो मग तो रस्त्यांच्या माध्यमातून असेल, पाणी प्रश्नाच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, तर ते काम करण्याचं जे काही महत्त्वाचं काम आहे हे सन्माननीय बोरनारे सर त्या ठिकाणी अतिशय दक्षपणे करतायत. आणि जर आपल्याला या स्थानिक समस्या आणखी आग्रहाने सोडवायच्या असतील तर त्या ठिकाणी पुनश्च एकदा सन्माननीय आमदार बोरनारे सर असतील, माजी आमदार सन्माननीय भाऊसाहेब पाटील चिकटगावकर असतील, तात्या असतील, यांचे हात बळकट करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी नक्कीच करावं लागणार आहे.
मी सामान्य मतदार म्हणून या ठिकाणी फक्त ही एकच भावना व्यक्त करेल आणि आव्हानही करेल सामान्य मतदारांना की जो काही योग्य उमेदवार असेल, जो आपल्यासाठी स्वार्थ न पाहता, कारण आज प्रत्येक खुर्चीवर जाऊन बसणारी जी व्यक्ती आहे तर सामान्य मतदार त्यांच्याविषयी थोडीशी नाराजगीची भावना ठेवू नये की समाजकार्य करण्यापेक्षा स्वार्थाकडे जास्तीचा कल असतो, परंतु ही प्रथा सध्या आता मोडीत निघायला सुरू झालेली आहे आणि त्यामुळे लोकप्रतिनिधी जे आहेत, सन्माननीय आमदार बोरनारे सर असतील, भाऊसाहेब तात्या असतील, तर एक वाकला मोठ्या लोकसंख्येचं आणि मोठ्या मतदारसंख्येचं गाव म्हणून त्यांनी नक्कीच वाकल्याकडे या ठिकाणी आपुलकीनं पाहिलं पाहिजे, जेणेकरून जो काही गटावर असणारा जो काही मतदार म्हणून वाकल्याचा जो काही प्रभाव आहे त्याचा नक्कीच फायदा या ठिकाणी होऊ शकतो.
अं, जर का बा वाकल्या गावामधून नाही दिलं तर पुढची भूमिका काय राहील?
या ठिकाणी तर मी पहिले जे सांगितलं तेच मी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की वाकला हे जास्तीच्या मतदारसंख्येचं गाव आहे आणि वाकल्याची जी काही मतदारसंख्या आहे त्यावर खरं तर निवडणुकीचं भवितव्य नक्कीच अवलंबून असतं. आणि त्यामुळे मी अगोदरही हे स्पष्ट केलं की आतापर्यंत वाकल्याचा जो काही सामान्य मतदार असेल, सामान्य ग्रामस्थ असेल किंवा प्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, विविध संघटनेचे, विविध पक्षाचे, यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता आतापर्यंत या सर्व लोकप्रतिनिधींना भरभरून दिलेलं आहे सगळ्यांनाच. आणि त्यामुळे जी विकासाचं जे काही काम बोरनारे सरांच्या माध्यमातून गेल्या सहा वर्षापासून आम्ही अनुभवतोय, कारण वैजापूर तालुका तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि पर्यायाने मराठवाड्यातील शेवटचं गाव म्हणजे वाकला. आणि त्यामुळे जर वाकला गावचा जर विकास, सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर त्या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांच्या विचाराचा पाईक असलेला, त्यांनी जो विकासाचा वसा घेतलेला आहे त्या कामाचा पाईक असलेला जर एक शिलेदार त्यांनी वाकला गावातून दिला तर नक्कीच त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे हीच एक आग्रही विनंती या सर्व सन्माननीय प्रतिनिधींना असेल की ज्या वेळेस आपण हा निर्णय घ्याल, खरं तर त्यांचा निर्णय हा सर्वमान्य असेल, यात दुमत नाही, परंतु आग्रह एवढाच असेल की आपण जोही निर्णय घ्याल त्यावेळेला वाकलावासियांचं, वाकल्यातील मतदारांचं, सामान्य जनतेचं आणि पदाधिकाऱ्यांचं मत विचारात घेऊन आपण तो निर्णय घ्यावा अशी एकमेव विनंती मी या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेबांना आणि सन्माननीय माजी आमदार साहेबांना या ठिकाणी करेन.
अं, मी K,B मराठी न्यूजसाठी संदीप गायके, वाकला.
बा तुमचं गटामध्ये नाव आहे तर बा तुम्ही इच्छुक अं, आहे का?
नमस्कार. या ठिकाणी आपण जे आता सध्या पाहतोय की कुठल्याही संस्थेची निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर अशी एक परिस्थिती झालेली आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला, तुम्ही इच्छुक आणि सक्षम आहात का? खरं तर ही जी काही आता भावना झालेली आहे की कुठलीही निवडणूक लढवायची असेल तर सगळ्यात अगोदर जे पाहिलं जातं की तुम्ही पैसा किती खर्च करणार, म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवार पाहिला जातो. तर तुम्हाला फक्त या माध्यमातून मी सामान्य मतदाराला आणि आमच्या गटातील सर्व मतदारांना आणि लोकप्रतिनिधींना या ठिकाणी हे एकच आवाहन करू इच्छितो की आमचा वैयक्तिकरित्या समजा आर्थिकदृष्ट्या जरी कोणी म्हणत असेल की वाकल्यापेक्षा इतर ठिकाणचे उमेदवार हे सक्षम आहेत, परंतु आपण सगळेजण कामाच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून आहात की वाकला गाव या ठिकाणी जे बी काही इच्छुक उमेदवार असतील, सन्माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सरांच्या माध्यमातून काम करण्यासाठी, सन्माननीय माजी आमदार भाऊसाहेब तात्यांच्या माध्यमातून काम करण्यासाठी, ते जरी आर्थिकदृष्ट्या कुठेतरी कमी असतील परंतु सामाजिकदृष्ट्या आणि <coughs> जे काही रोजमरणाचे जे काही कामं असतात, मग ते आरोग्याच्या बाबतीतले, शिक्षणाच्या बाबतीतले, रस्त्याच्या बाबतीतले, हे कामं करण्यासाठी वाकल्यातला प्रत्येक कार्यकर्ता हा सक्षम आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा आमदार साहेबांना तीच एक आग्रही विनंती असेल की आपण फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवार न पाहता त्या ठिकाणी लोकभावना ओळखून, सामान्य मतदाराची भावना ओळखून त्या ठिकाणी कार्यक्षम उमेदवार जो आहे, जो की ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास त्या ठिकाणी सामान्य लोकांच्या सेवेत आपल्या माध्यमातून उपस्थित राहील, अशा उमेदवाराला आपण वाकल्यातून या ठिकाणी संधी द्यावी, एवढी एक विनंती त्या ठिकाणी मी करेन.
नाही, जर बा का अनेक उमेदवार आहे का बा मग च- वाकल्या गावामध्ये बा जर जर उमेदवार नाही दिला तर तुमची पुढची भूमिका काय राहील बा असं?
आमची तर सर्वप्रथम पुनश्च एकदा तेच आग्रही मागणी असेल की आतापर्यंत वाकल्याच्या सामान्य मतदारांनी, पदाधिकाऱ्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा कुठल्याही पदाचा लोभ किंवा आग्रह त्या ठिकाणी आतापर्यंत धरलेला नाहीये. आणि आम्ही शेवटच्या टोकाला असल्यामुळे आम्ही विकासाच्या थोडंसं लांब आहे. सध्या या पाच सहा वर्षामध्ये सन्माननीय रमेश पाटील बोरनारे सर आमदारांच्या माध्यमातून थोडंसं आम्ही विकासाच्या जवळ जातोय. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल आणि आरोग्याचा असेल, परंतु ते आणखी सक्षम करण्यासाठी, कारण एवढ्या मोठ्या लोकवस्तीचं गाव आणि त्यामुळे या पायाभूत सुविधा ज्या आहेत या आणखी चांगल्या करण्यासाठी, सामान्य माणसाचा जो काही रोजचा त्रास आहे तो कमी करण्यासाठी जर स्थानिक वाकल्याचा जर उमेदवार असेल तर त्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून ही कामं जास्तीची आम्हाला करून घेता येईल. आणि मी फक्त वाकला म्हणून वाकल्याचंच बोलत नाही, तर आतापर्यंतचा इतिहास आहे की वाकल्यातला जो काही कार्यकर्ता आहे हा एवढा निस्वार्थ आहे की जर कदाचित ही संधी मिळाली आणि तो योग जर आला तर नक्कीच वाकल्याबरोबर या वाकला गटामध्ये जे काही आणखी सगळी गावं आहेत, या सगळ्या गावांच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहे यांना न्याय देण्याचं काम, त्या तत्परतेतनं करण्याचं काम हे सन्माननीय आमदार साहेब आणि सन्माननीय माजी आमदार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही नक्कीच करू, एवढी एक ग्वाही या ठिकाणी देतो.
मी.